सुमित सुमित भाई आहेत ते, हा त्यांच्यापाशी घ्या.
नमस्कार. आज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेतर्फे जाणीव जाणीव परिवाराकडून आपले खूप खूप आभार मानतो की दुष्काळी परिस्थितीची जाण ठेवून तुम्ही आपल्या गोशाळेतील जनावरांसाठी चारा आणि पशुखाद्य मका स्वरूपात पशुखाद्य दिलं, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. सध्याची वाढती दुष्काळी परिस्थिती पाहता पशुधन शेतकऱ्यांना सांभाळणं अत्यंत कठीण होत आहे. माणसाचा गुजारा, माणसांचं जीवन माणूस कशीही जगत आहे, त्यांना बोलण्यासाठी वाचा आहे, परंतु या मुक्या जनावरांसाठी नेहमी वेळोवेळी जाणीव परिवाराच्या पाठीशी ओन्ली समाज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उभी राहिलेली आहे. राहुल शेठ असतील, अजय तिवारी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी असतील, त्यांची आजच पहिल्यांदा अशी वेळ नाही मदत करण्याची. त्यांनी आपल्याला खूप वेळा यापूर्वी सुद्धा ज्या ज्यावेळी जाणीव परिवाराला मदतीची गरज भासली त्या त्यावेळी ही सेवाभावी संस्था आज खरंच त्यांच्या सेवाभावी संस्थेची समाजसेवा जी आहे, ओन्ली समाजसेवा, फक्त राजकारण विरहित फक्त समाजसेवा, आज त्यांच्या संस्थेचं नाव खरंच त्यांनी अशी सेवा करून, राजकीय विरहित सेवा करून सार्थ करून दाखवले आहे. आज वाढता दुष्काळ पाहता जनावरांची अत्यंत सांभाळण्याच्या बाबतीत हेळसांड होत आहे. रात्रंदिवस जनावरांच्या गाड्या कत्तलीसाठी वाहतूक होत आहे आणि अनंत जनावरांच्या रोज कत्तली होत आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा काम करत आहे, गोरक्षक पण काम करतायत, परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांचं प्रबोधन होत नाही तोपर्यंत पोलीस आणि गोरक्षकही त्यासाठी काही करू शकत नाहीत. ओन्ली समाजसेवा संस्थेने आज या माध्यमातून एक समाजामध्ये छान मेसेज दिलेला आहे की भाकड जनावरांसाठी आम्ही देऊ शकतो, तर तुम्ही स्वतःला लाभ देणाऱ्या जनावरांना का सांभाळू शकता? आज भाकड जनावर यांच्यापासून संस्थेला काही उत्पन्न नाहीये, फक्त सेवाभाव आहे आणि हा सेवाभाव जपण्यासाठी हे मदत करतायत. यातून शेतकऱ्यांनी सुद्धा एक संदेश घेण्याची गरज आहे की आज भाकड जनावरांना सांभाळणाऱ्या संस्था पुढे येत आहेत, मग तुम्ही तुमच्या जनावर, दारातली जनावरं वाईट दिवस असतील तर तुम्ही का सांभाळू शकत नाहीत? हा एक छान संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. आज आपल्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय विश्वजित जगदाळे साहेब आज आपल्या त्यांची उपस्थिती लाभलेली आहे. साहेबांचं आज पहिल्यांदाच आपल्या इथे येणं आहे. डेप्युटी साहेब असतील, मांजरे साहेब असतील, त्यानंतर ॲडिशनल साहेब असतील, यांनी वेळोवेळी आपल्या गोशाळेला भेट दिली आहे. गोशाळेचं कामकाज कशा स्वरूपात चालतं, आज संस्था आहे, तुळजापूरला एक संस्था आहे, चालते, जनावर असतात हे माहिती होतं, पण प्रत्यक्षात इथं आल्यानंतर संस्था कशा स्वरूपात फेस करते आणि जनावरं सांभाळणं किती कठीण असतं या बाबतीत स्वतः समोर येऊन पाहिल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासनाला सुद्धा एक कौतुक वाटावं असं इथं काम सुरू आहे. साहेबांनी सुद्धा आता खूप छान कौतुक केलं सगळ्यांचं, सेवाभावी संस्था. तर मी साहेबांचे सुद्धा या कार्यक्रमाला आल्याबद्दल खूप खूप आभार मानतो.
बोल, कोण बोल?
एक मिनिट. नमस्कार. आज आपल्या जाणीव गोशाळेत ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था यांनी दुसरी वेळ, या वर्षातली दुसरी वेळ आहे. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती दिवशीही त्यांनी चांगल्या मोठी मदत आपल्या चौदा हजाराचं खाद्य जाणीव गोशाळेतील गायींना दिलेलं होतं. आणि त्यानंतर दोन चार महिन्यातच त्यांची आणखीन भावना झाली की तुम्हाला कमी पडतंय, काय ना काय चारा कमी पडतंय, दुष्काळी परिस्थिती आहे. त्या उद्देशानं त्यांनी आणखीन एक आज मोठा कार्यक्रम या ठिकाणी वीस हजार रुपयाचा चारा, हिरवा चारा आणि मका भरडा या ठिकाणी आपल्या जाणीव गोशाळेतील गायींना दिलेला आहे. अतिशय मोठी मदत ओन्ली बहुउद्देशीय संस्थेनं केलेली आहे. त्यांचं फार मोठं कार्य आहे. ती वर्षात जवळजवळ वीस कार्यक्रम, रक्तदान शिबिर असू द्या, गरजूंना वह्या पुस्तक असू द्या किंवा आरोग्य शिबिर असो, शिक्षकांना सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्याचा कार्यक्रम असो, असे बरेचसे कार्यक्रम वर्षात पंधरा ते वीस कार्यक्रम मोठे ती राबवतात. त्यातनंच काही निधी आपल्या जाणीव गोशाळेला दुसऱ्यांदा या वर्षी त्यांनी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिला. अतिशय वाईट परिस्थिती आहे, दुष्काळी परिस्थिती आहे, जनावराला खायला काय नाही. आज कितीतरी शेतकरी सांभाळणं होत नाही म्हणून जाणीव गोशाळेत आज गोधन या ठिकाणी आणून सोडतात. हे आपल्याला मोठेपणाची बाब आहे की कसायला न देता फुकट शेतकरी आपल्याला आज या ठिकाणी गाई बैल या ठिकाणी आणून सोडतात. त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही कसायला देऊ नका, तुम्ही जाणीव गोशाळेत या ठिकाणी आणून बांधा, आम्ही त्यांचं संगोपन करू. अशा बार्शीतील ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेसारख्या जेवढ्या सामाजिक संस्था आहेत बार्शीत, त्यांनी भरपूर आपल्याला प्रत्येक वेळी वर्षातनं जवळजवळ वीस संस्था आपल्याला काही ना काय चाऱ्यासाठी म्हणा, कडबा म्हणा, हिरवी वैरण म्हणा उपलब्ध करून देतात. त्यामुळे आज गोशाळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण चालू केलेले आहे. यांनी ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेने आज एवढं मोठं आपल्याला चारा आणि पशुखाद्य दिल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो. आणि या कार्यक्रमाला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदाळे साहेब यांनीही आम्हाला मोठेपणा आहे की त्यांनी आज या कार्यक्रमाला आमच्या गोशाळा तर त्यांनी बघितली, त्यामुळे आम्हाला मोठं समाधान झालं. कारण त्यांचं त्यांचाही आपल्याला पाठिंबा असणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मी त्यांचाही आभार मानतो जाणीव गोशाळेकडून. जय हिंद, जय शिवराय.
आज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेमार्फत जाणीव फाउंडेशन साठी जे पशुधन आहे, आज जर महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्र पूर्ण जर दोन हजार चारचा दुष्काळ असेल, दोन हजार तेराचा दुष्काळ असेल, त्याच्यानंतर हा दोन हजार चोवीसचा दुष्काळ अत्यंत भयानक दुष्काळ मी पाहतोय. आपण सर्व शेतकऱ्याचे मुलं आहोत आणि प्रत्येक गायीला आपण गोमाता म्हणतो.
तर आपण जर पाहिलं तर गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असं म्हणलं जातं की गायीचं प्रत्येक हे जे असेल, गोमूत्र असेल, शेण असेल, ते आपल्याला एक दैवी किंवा धार्मिक विधीमध्ये, परंपरेमध्ये किंवा ज्या याच्यामध्ये आपण वापर करतो. आणि हे जे गोधन आहे, जे पशुधन आहे, ते आज जर या दुष्काळामुळे जर कतलीसाठी जात असेल तर ती खूप मोठी वाईट बाब आहे. तर आज संस्थेकडून जी आपली ओन्ली समाजसेवा संस्था आहे, आज चार महिन्यापासून मी संस्थेचा एक उपक्रम पाहतोय. रक्तदान शिबिर असेल किंवा यात्रेमध्ये पाणी वाटप असेल, वृक्षारोपण असेल किंवा वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन वेगवेगळे म्हणजे कौतुकास्पद कार्यक्रम म्हणजे करणं हे सुद्धा कार्यक्रम मी पाहत आहे. तर त्याच्यामध्ये त्यांची फक्त ओन्ली समाजसेवा आहे, त्याच्यामध्ये कोणतंही राजकारण विरहित ते काम करत असतायत. आज त्यांनी आपल्या जाणीव फाउंडेशनला कोणतेही म्हणजे जाणीव फाउंडेशनला त्यांनी कोणत्याही प्रकारे म्हणजे सकस चारा म्हणजे पशुधन हे करतात, सकस चारा एक प्रकारचा उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यामध्ये मक्याचा आपला खुराक आणि त्याच्यानंतर आपलं कडवळ उपलब्ध करून दिलेला आहे. तर याचा उपयोग निश्चितच आपले जे पशुधन म्हणजे जे जाणीव फाउंडेशन आहे, जे बिकट परिस्थितीमधून स्वतः स्वयंचलित याच्यानुसार काम करते, तर खूप बिकट परिस्थितीमधून ते काम करतायत. आल्यापासून दोन तीन महिन्यापासून संपर्क आलेला आहे. प्रशासनाशी समन्वय साधून काम करणं असेल किंवा अशा दुष्काळामध्ये आज कुठं प्यायला माणसाला पाणी सुद्धा भेटत नाहीये, अशा परिस्थितीमध्ये ते खूप म्हणजे याच्यामध्ये आता काल परवा बारा जनावरं त्यांच्या माहिती मिळाली होती पानगावमध्ये, तर त्यावेळेस पकडले होते. खरंच ते एकदम छोटे छोटे हे आहेत, तर ते कतलीसाठी जाणार होते, त्यांच्या माहितीवरून ते पकडले. आपल्या पोलीस प्रशासनात सुद्धा ते एकदम चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. आणि आज या इतक्या वाईट, अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या ओनली समाजसेवेने, ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेने एकदम चांगल्या प्रकारची एक आर्थिक मदत देऊन संस्थेचं एक कर्तव्य पार पाडलेलं आहे. आणि याचा निश्चितच फायदा जाणीव फाउंडेशनला होईल आणि जाणीव फाउंडेशन नेहमीच उपकृत राहील याचा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हं. बर,
बोला संतोष. हा, बोलू दे.
थांबा मग इकडं एक मिनिट हा.
बोला संतोष सर, दोन मिनिटं बोला.
नमस्कार. कालच आपण एबीपी माझाला एक न्यूज बघितली. संभाजीनगर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये गोशाळा चालवली जाते आणि त्या गोशाळेमध्ये त्या गोशाळेचा चारा संपल्यामुळे त्या गोशाळेचे नलावडे म्हणून चालक आहेत ठेवलेले ती जनावर सांभाळण्यासाठी आणि ते दागिने गहाण ठेवून सुद्धा फक्त तीनच दिवस चारा पुरेल एवढा चारा तिथं शिल्लक आहे. त्यामुळे त्यांना रात्रीची झोप लागत नाही की येणारा दिवस ते जनावर कसे सांभाळतील. आणि आज बार्शी शहराचं मला आपल्या बार्शी शहराचं एक कौतुक वाटतंय, अभिमान वाटतोय की आपण जी गोशाळा चालवतोय जाणीव फाउंडेशनच्या अंतर्गत, ही गोशाळा त्या तुमच्यासारख्या ती निदाराच्या जीवावर चालते. आणि खरोखरच त्यातल्या त्यात ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था त्यांचा खरोखरच मला अभिमान वाटतोय. ज्याप्रमाणे त्यांचं ब्रीदवाक्य आहे सहयोग सेवा समर्पण, सेवा कुठं करावी याची त्यांना भरपूर जाणीव आहे आणि खरोखरच तुमचे मी आभार मानतो.
आपल्या पण.
ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीनं आज या जाणीव फाउंडेशनच्या गोशाळेला आम्ही आर्थिक मदत मदत केलेली आहे. मदत म्हणण्यापेक्षा ते आमचं कर्तव्य आहे. त्यांचे मित्रपरिवार आणि आमच्या संस्थेच्या वतीनं हा चारा आपण इथं वा- वाटप करतोय. आज तुम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या विनंतीला मान देऊन आलात, त्यामुळं जगदाळे साहेबांचं विशेष करून मी आभार व्यक्त करतो. आणि हा छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करण्यापूर्वी आमच्या.